नमस्कार, मी शुभांगी कांबळे. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त LICचे ॲडवायझर सचिन जोकारे सर यांनी माझा सत्कार केलेला आहे. या महिला दिनादिवशी सर्व महिलांना महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि मला असं वाटतं की घरातल्या कामासोबतच आपण थोडंफार इंडिपेंडेंट, फायनान्शियली इंडिपेंडेंट असणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण थोडीफार बचत करणेही गरजेचं आहे. तर रिस्पेक्टेड सचिन जोकारे सर यांच्याकडे महिलांसाठी विविध प्रकारच्या भरपूर प्लान्स LICचे अवेलेबल आहेत. तरी तुम्ही, आणि त्यांचं कामही खूप चांगलं. इवन तुमचं पॅन कार्ड जरी बनवायचं असेल या आधार कार्ड, काही सगळ्या गोष्टी ते आपल्या घरपोच करतात. आणि आमचं त्यांच्याकडे दोन तीन LIC पूर्ण झालेल्या आहेत. परत आम्ही आत्ता एखादी न्यू LIC त्यांच्याकडे नक्की काढू. तर तुम्ही सर्वांनी त्यांना ह्या महिला दिनानिमित्त LICच्या बाबतीत सहकार्य करावे. पुनश्च एकदा जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.